नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अजून 3 टप्पे बाकी आहेत लोकसभेच्या निवडणुकाचे 3 टप्पे. त्यापैकी उद्या 5वा टप्पा होणार आहे, 6वा 7वा आणि मग 4 जूनला निकाल. तर हे अजून 3 टप्पे बाकी असतानाच SharadPawar यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे विधानसभेच्या निवडणुकांची आणि त्यांनी तत्वतः लोकसभेमध्ये आपली हार मान्य केली आहे असं समजायचं का? म्हणजे ही जी पूर्वतयारी सुरू केली आहे किंवा मोर्चे बांधणी म्हणूयात आपण सुरू केली आहे, तर यामध्ये SharadPawar यांच्या दृष्टीने आता लोकसभेत हरणार आहे काय इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी म्हणूयात, आणि म्हणून ते मोर्चे बांधणी लागले आहेत काय असा प्रश्न मनात निर्माण होऊ शकतो. आणि मला आज जेव्हा बातम्या बघत होतो, विविध नेत्यांचे विधानं जेव्हा मी बघत होतो आणि त्यांचा संदर्भ पडताळण्याचा प्रयत्न करत होतो, त्यावेळी माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की SharadPawar यांनी नक्कीच हार मान्य केली, कारण एकदम विषय निघालाय 2004च्या निवडणुकांचा. 2004 त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात जास्त जागा आल्या होत्या प्रमुख 4 पक्षांपैकी 71 जागा SharadPawar यांच्या आल्या होत्या, काँग्रेसला त्यांच्यापेक्षा कमी जागा होत्या, त्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना. तर त्यावेळी मुख्यमंत्री अजितदादा पवार यांना का केलं नाही असा प्रश्न अजितदादा पवारांनी उपस्थित केला होता की जास्त जागा असूनही मुख्यमंत्री का केले नाही, आणि त्याचं उत्तर आता शरद पवारांनी दिलेलं आहे. हो, आजच्या एका वृत्तवाहिनीला बोलताना SharadPawar यांचं असं म्हणणं होतं की AjitPawar अनुभव नव्हता आणि म्हणून त्यांना मुख्यमंत्री केले नाही. त्यावेळी काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला होता, तुम्हाला आठवत 2004च्या निवडणुकांमध्ये खरं तर राष्ट्रवादीला जास्त जागा झाल्या होत्या, 71 जागा होत्या त्यावेळी सगळ्यात जास्त, आणि तरी देखील मुख्यमंत्री झाला नाही असं विधान जे अजितदादांनी केलं होतं की मला मुख्यमंत्री केलं नाही म्हणजे मला संधी दिली नाही, आपण त्यावेळी ते करू शकलो असतो. आणि मग नंतर अजून एक विधान केलंय की ChhaganBhujbal हे देखील मुख्यमंत्री होऊ शकले नाही, याचं कारण त्यांचं नाव सुचवलं असतं तर आमच्या पक्षात फूट पडली असती. ताबडतोब प्रत्युत्तर मिळालेली आहेत. तर ही विधानं काय सांगतायत? म्हणजे अजून निवडणुकांचे टप्पे बाकी आहेत, तर खरं तर लोकसभेच्या निवडणुकांबद्दलच चर्चा व्हायला हवी होती, पण विधानसभेच्या निवडणुकांची चर्चा जोराने सुरू झालेली आहे आणि त्यात अनेक नेत्यांनी उडी घेतलेली आहे. गौप्यस्फोटांचे पेव आलेले आहे. होय, गौप्यस्फोट, वेगवेगळे गौप्यस्फोट केले जात आहेत जनतेला भुलवण्यासाठी.
जनतेची दिशाभूल करण्यासाठी ज्याला बुद्धिभेद, सामदाम दंडभेद मधला बुद्धिभेद असं म्हटलं जातं. खरं तर गौप्यस्फोट ह्या भूतकाळातील घटनांचा आहे आणि त्याला कोणतेही पुरावे नसतात. कोणी काय बोललं होतं, कोणी काय सांगितलं होतं, ते कोणत्याही रेकॉर्डवर नाहीये, काही त्याचा नमुना नाहीये, कागदावर लिहिलेला किंवा बॉन्ड पेपरवर कुठलाही करार नाहीये, कुठल्याही बोलण्याच्या संवादाची टेप नाहीये. त्यामुळे असे गौप्यस्फोट हे खरं तर हवेत विरून जाणारे असतात. पण असे गौप्यस्फोटांची सुरुवात झाली आहे आणि त्याचबरोबर अजून एक गौप्यस्फोट झालेला आहे बरं का. 2019च्या वेळचा गौप्यस्फोट झालाय. नितेश राणे देखील लक्ष ठेवून असतात सगळ्या प्रक्रियेवर आणि त्यांनी ताबडतोब मुख्यमंत्री पदावरून निशाणा साधायला सुरुवात केली की SanjayRaut हे 2019 मध्ये मुख्यमंत्री होण्यासाठी इच्छुक होते आणि त्यांनी तसं पवारांना सांगितलं होतं. संजय राऊतांनी इन्कार करावा, सांगितलं नव्हतं काय, असा नितेश राणेंचा प्रश्न आहे. आणि ते उद्धव ठाकरे यांना ब्लॅकमेल करत होते. त्यावेळी उद्धव ठाकरेंची जी काही प्रकरणं असतील, ऐकीव असतील, खरी असतील, खोटी असतील, पण ती प्रकरणं जनतेसमोर आणेन, मीडियासमोर आणेन या पद्धतीने ब्लॅकमेल करत नव्हते काय शरद पवारांकडे जाऊन, असा प्रश्न उपस्थित केला आहे. म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले यावरून ChhaganBhujbal आणि AmolMitkari हे देखील बोलायला लागले. ChhaganBhujbal म्हणाले की फूट पडायची तेव्हा पडलीच, म्हणजे मला मुख्यमंत्री केल्याने फूट पडली असती या विधानाला काय अर्थ नाहीये. आणि अमोल मिटकरींचं असं म्हणणं पडलंय त्यावर. AmolMitkari म्हणाले की जर तुम्ही अजितदादा पवारांना त्यावेळी 2004ला नवखे होते म्हणून जर मुख्यमंत्रीपद दिलं नसेल, राष्ट्रवादीने घेतलं नसेल मुख्यमंत्रीपद आणि अजितदादांना उपमुख्यमंत्री केलं असेल, तर मग उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ज्यावेळी मुख्यमंत्री केलं, मुख्यमंत्री पदाची त्यांना नाव सुचवून ते मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले 2019 मध्ये, त्यावेळी ते नवखे नव्हते काय? होय बरोबर, उद्धव ठाकरे तर अतिशय नवखे होते. अजितदादा राजकारणात पदं भूषवली होती पूर्वी, उद्धव ठाकरे तर निवडून देखील आले नव्हते आणि त्यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं होतं. आता SanjayRaut, उद्धव ठाकरे हा वाद झाला, अंबादास दानवेंनी त्यात उडी मारलेली आहे. आणि हे सगळं काय दर्शवतं? हे सगळं मला तरी असं वाटतं आहे की ही विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे आणि आत्ताच अजून 3 टप्पे मतदानाचे बाकी असताना विधानसभेच्या निवडणुकीची तयारी करणं किंवा त्या पद्धतीने मोर्चे बांधणी सुरू करणं, तसंच सुतोवाच करणं, अशा प्रकारचे गौप्यस्फोट जे 2019 2004 पासूनचे आहेत आणि आरोपांना उत्तर, गौप्यस्फोट, 2004च्या घटनांबाबत खुलासा, हे सगळं जे सुरू झालेलं आहे यावरून SharadPawar फार दूरदृष्टी आहे त्यांची. त्यांनी सांगितलेलंच आहे की हा आत्मा मोदींना सत्तेवरून घालवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मात्र लोकसभेबाबत बोललेले नाही आहेत ते. ते पुन्हा विधानसभेकडे झालेले आहेत आणि गुंतवलेले आहेत, सगळे विधानसभेबाबतच बोलतायत. अजून खरं तर महाराष्ट्रात देखील संपूर्ण निवडणुका झालेल्या नाही आहेत आणि अशा वेळी शरद पवारांचे सुतोवाच आणि हे गौप्यस्फोट आहेत ते नक्कीच हे निर्देश करतात की तत्वतः हार मान्य केलेली आहे महाविकास आघाडीने. महाराष्ट्रात जो त्यांचा दावा होता की आम्ही 40च्या वर जागा जिंकणार, यावेळी तडीपार होणार युतीचे लोक, ते सगळं फोल ठरणार असं दिसतंय आणि म्हणूनच SharadPawar मैदानात आले आहेत जुने गौप्यस्फोट घेऊन आणि 2004च्या विधानसभेबाबत चर्चा सुरू झालेली आहे. ती आता 2024 मध्ये आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. संपते आहे मुदत विधानसभेची, साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका जाहीर होऊ शकतात. त्यावेळची तयारी आतापासून सुरू करण्यात SharadPawar यांनी पुढाकार घेतलेला आहे असंच दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.